नमस्कार शेतकरी मित्रांनो, निवडणुकीत शेतकऱ्यांना आश्वासन द्यायचं, सरसकट सातबारा कोरा करतोही म्हणायचं आणि सत्ता मिळवायची. आता सत्ता मिळाल्यानंतर वेगवेगळी कारणंही द्यायची. आता शेतकरी मित्रांनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की विधानसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या सर्वांना किती कारणे दिली होती. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो, त्यानंतर अनेक अनेक कारणं होती. त्यामध्ये आपण जर विचार केला तर सत्ता मिळाल्यानंतर मात्र या सर्व घोषणांचा कुठेही उल्लेख होत नाही. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की नुकतंच देवेंद्र फडणवीस साहेबांना एका कार्यक्रमादरम्यान विचारण्यात आलं की तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करणार. त्यावरती शेतकरी कर्जमाफीवरती देवेंद्र फडणवीसांनी कारण दिलं की या वर्षीचं वातावरण चांगलं आहे, हवामानही चांगलं आहे, पाऊसमानही चांगलं आहे, फॉरकास्ट चांगलं आहे. मग देवेंद्र फडणवीस साहेब, आत्ताचं फॉरकास्ट तुम्ही बघितलंय का? तर मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आत्ता थोड्या दिवसांपूर्वी जे विधान केलंय की यावर्षीचं हवामान चांगलं आहे, वातावरणही चांगलं आहे आणि पाऊसमानही चांगलं आहे, फॉरकास्टही चांगलं आहे, परंतु आत्ता मात्र या क्षणाला फॉरकास्ट कसा आहे ते तुम्ही पाहिलंय का? आणि मुख्यमंत्री साहेब, तुम्ही स्वतः माहिती दिली की चार लाख हेक्टर पिकांचं अतोनात नुकसान झाले. शेतकरी मित्रांनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की चौदा ऑगस्टपासून जे काही अतिवृष्टी असेल, पूरपरिस्थिती असेल, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी बांधवांचं जे काही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय हे आपणा सर्वांनाच ठाऊक आहे. यामध्ये अनेक गोरगरीब जनतेचं नुकसान तर झालेलंच आहे, अनेक जनावरे देखील मृ-, मृत्युमुखी पावलेले आहेत, तर अनेक लोक पुरावरून वाहूनही गेले. तर शेत आहे की धरण आहे हे सुद्धा समजणं मुश्किल झाले. कित्येक जनावरे वाहून गेलेत मुख्यमंत्री साहेब. अनेक शेतांचा मसणवट्टा तयार झालाय, अनेक गावांचा संपर्क तुटलाय. मग आता देवेंद्र फडणवीस साहेब, आता पण शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची वेळ आली नाही का? तर देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही स्वतःच सांगितलं होतं की आत्ता जर आम्ही कर्जमाफी केली तर आमची क्षमता जाईल, आमची क्षमता गेली तर आम्हाला परत कर्जमाफी करता येणार नाही, आणि म्हणून तुम्ही तो विषय थांबवलेला होता. परंतु महोदय मुख्यमंत्री साहेब, आत्ता खरं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची वेळ आली आहे असं एक शेतकरी म्हणून मला वाटतंय. शेतकरी हा अतिशय संकटात सापडलेला आहे आणि अजूनही म्हणजे शेतकरी बांधवांचं एवढं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होऊनही जर तुम्ही कर्जमाफी करणार नसाल तर मात्र शेतकरी बांधावर खूपच शेतकरी बांधवांवरती खूपच अन्याय होईल.
त्यामुळे तुम्ही शब्द दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी एक सोशल मीडिया म्हणून नाही तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं थोड्या दिवसांपूर्वीचं हे वाक्य होतं की आत्ता शेतकरी बांधवांना कर्जमाफीची गरज नाही, ज्यावेळेस योग्य दिवस येतील, योग्य वेळ येईल त्यावेळेस शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्कीच केली जाईल.
कन्या म्हणून माझी अपेक्षा आहे.
मग आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची न योग्य वेळ आलेली नाही का, असा प्रश्न आता देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारावासा वाटतो. शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले, खरं तर ते पाहून प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू येत आहेत. हे सर्व पाहून आता शेतकरी बांधव अतोनात कष्ट करत आहे आणि ज्यावेळेस शेतकरी बांधवांच्या तोंडात घास जायचा, त्याची पिके ज्यावेळेस आता फळाला यायला लागली त्याच वेळेस या पावसानं थैमान घातलं आणि सर्व शेतकरी बांधवांचं होत्याचं नव्हतं केलं. आता अशातच शेतकरी कर्जमाफीची अपेक्षा करतोय, मग या सरकारला अजूनही जाग येत नाही का? अद्यापही शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती हे सरकार बोलायला तयार का नाही, असा प्रश्न आता प्रत्येक शेतकरी बांधवांच्या मनामनात उठतोय. मित्रांनो, आता जर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही तर कधीच होणार नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र यावं, शेतकऱ्यांनी स्वतःच्या हक्कासाठी लढावं आणि स्वतःच्या कर्जमाफीसाठी जर शेतकरी बांधव एकत्र आले, एकनिष्ठ झाले तर मात्र या सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा दुसरा पर्याय उरणार नाही. आणि यासाठी मित्रांनो, आपणा सर्व शेतकरी बांधवांना एकत्र यावं लागेल, एकनिष्ठ व्हावं लागेल आणि स्वतःच्या हक्कासाठी स्वतःला लढावं लागेल. मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीपूर्वी वचन दिलं होतं की सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणार, परंतु सत्ताही आली, हिवाळी अधिवेशनही झालं, पावसाळी अधिवेशनसुद्धा पार पडलं, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती मात्र देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यानंतर त्यांच्या पक्षातले विविध नेते असतील, ते सर्व जाऊ द्याच, परंतु आपल्या राज्याचे कृषी मंत्री असतील, यांनीसुद्धा शेतकरी कर्जमाफीचा विषय काढला नाही. उलट शेतकऱ्यांवरती अनेक टीका करण्यात आल्या. मग हे सर्व योग्य आहे का, असा प्रश्न आता शेतकरी बांधवांना पडतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या कर्जमाफीसाठी पात्र असाल, आता सर्वच शेतकरी बांधव सध्याच्या स्थितीमध्ये कर्जमाफीसाठी पात्र आहेत. मित्रांनो, आपल्या सर्वांना जो काही शे सरकारी योजनेचा लाभ भेटतोय त्यामध्ये पीक विमा असेल, त्यानंतर पी एम किसान असेल, नमो शेतकरी योजना असेल, हा जो लाभ आहे तर अगदी थोड्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना लाभ भेटतोय, परंतु हा लाभ शेतकऱ्यांसाठी योग्य वेळेत भेटतोय का असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. याचं कारण असं आहे मित्रांनो, पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा जर विसाव्या हप्त्याचा आपण विचार केला तर हा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास खूप विलंब झाला.
ते तर जाऊ द्या, परंतु पी एम किसानचा विसावा हप्ता जमा झाल्यानंतर मात्र आठ दिवसांच्या कालावधीमध्ये नमोचा सातवा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणं अपेक्षित होतं. परंतु आपण जर पाहिलं तर पी एम किसानचा विसावा हप्ता वितरित होऊन बऱ्याच दिवसांचा कालावधी उलटून गेला आणि असं असताना सुद्धा अद्यापही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल कुठल्याही सरकारकडून किंवा कुठल्याही नेत्याकडून, कृषी विभागाकडून अपडेट येत नाहीये की या तारखेला या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमोचा सातवा हप्ता हा जमा केला जाईल. म्हणजे आपण जर एकंदरीत पाहिलं तर संपूर्ण सरकारी योजनांचा लाभ हा शेतकरी बांधवांना मिळण्यासाठी खूप म्हणजे खूपच विलंब हा दोन हजार पंचवीसमध्ये होताना आपल्याला पाहायला भेटतो आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी बांधवांमध्ये जे नाराजीचं वातावरण पसरलेलं आहे ते संपूर्ण सरकारी योजनांमुळे पसरलेलं आहे. यामध्ये पीक विमा असेल, आता नुकतंच अकरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतचा पीक विमा हा जमा करण्यात आला. परंतु तरीसुद्धा अद्याप असे भरपूर शेतकरी बांधव आहेत की त्यांच्या रोज कमेंट्स येत आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झाला नाही, आमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नाही आणि सरकारच्या माध्यमातून मात्र पीक विमा रक्कम ही डायरेक्ट डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात आलेली सुद्धा आहे. मग आता ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा अद्यापही पोहोचला नाही असा प्रश्न कृषी विभागाला किंवा कृषी मंत्र्यांना विचारला गेला असता त्यांच्याकडनं असं उत्तर येतंय की पीक विम्याचा फक्त पहिला टप्पा वितरण करण्यात आलेला आहे आणि ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विम्याचा लाभ भेटला नाही अशा सर्व शेतकरी बांधवांना पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये लाभ हा वितरित केला जाईल. मग आता सर्व शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे की दुसऱ्या टप्प्यामध्ये तरी जे काही उर्वरित शे-, सर्व शेतकरी बांधव आहेत त्या सर्वांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम ही वितरित व्हावी.